Audio Jungle. Audio Jungle.
श्रींच्या पालखीसोबतच्या भक्तांसाठी उभारला वैद्यकीय मदत कक्ष. वैद्यकीय मदत कक्षाला मंत्री प्रतापराव जाधवांनी भेट देऊन वारकरी व भक्तांचे केले स्वागत. संत गजानन महाराजांच्या पालखीसोबत पायी चालणाऱ्या लाखो भक्तगणांच्या आरोग्य सुविधेसाठी लासुरा फाटा येथे वैद्यकीय सेवा आणि मदत कक्ष उभारण्यात आला होता. या कक्षाला भेट देऊन केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा श्रींचरणी अर्पित करून दिला प्रत्यय. पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी गेलेली संत गजानन महाराजांची पालखी तब्बल एकसष्ट दिवसांचा पायी प्रवास आटोपून आज अकरा ऑगस्टच्या सकाळीच खामगाववरून shegaonच्या दिशेने मार्गस्थ झाली. या पालखीसोबत लाखो भक्तगण खामगाव ते shegaon असा पायी प्रवास करीत असून त्यांच्या सोयीसाठी लासुरा फाट्यावर विशेष वैद्यकीय सेवा आणि मदत कक्ष उभारण्यात आला होता. या मदत कक्षात दोन रुग्णवाहिका, डॉक्टर्स, नर्सेस यांचा पुरेसा स्टॉफ आणि औषधी साठा ठेवण्यात आला होता. या मदत कक्षाला केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी भेट दिली व वारीमध्ये सहभागी झालेल्या वारकऱ्यांचे स्वागत केले.